उद्धव ठाकरेंचं वक्फ बोर्डाला खुलं समर्थन आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मुंबईतील माहीम खाडीलगत असलेल्या एका बेटावर 2019च्या सुमारास विशिष्ट समाजाच्या काही लोकांनी एकत्र येत आपला हक्क सांगायला सुरुवात केली. मग पुढे जाऊन त्यांनी ही जागा दर्गा ट्रस्टच्या मजारची असल्याचा दावा ठोकला. त्यातच कहर म्हणजे ही जागा गेल्या 600 वर्षांपासून त्या विशिष्ट समाजाची माणसं वापरत असल्याचा खोटा दावा वक्फ बोर्डानं केला. यानंतर जेव्हा या जमिनीच्या सॅटेलाईट इमेजेस शोधल्या गेल्या तेव्हा एक धक्कादायक प्रकार समोर आला. 600 वर्ष तर जाऊच द्या, पण 2019मध्ये सुद्धा त्या जागेवर काहीच बांधकाम नसल्याचं दिसून आलं. 2019मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी व लाचार महाविकास आघाडी सरकारनं वक्फ बोर्डाला जोरदार पाठिंबा द्यायला सुरुवात केली. मात्र 2022मध्ये भाजपनं सत्तेत येताच माहीम दर्ग्याचे हे बेकायदेशीर प्रकरण उजेडात आणले. यामुळे फतव्याच्या मतांसाठी लाचार झालेल्या उधोजींचे पितळ उघडे पडले. तिकडे काँग्रेस सरकारही हिमाचलमध्ये हिरव्या मतांसाठी अशाच प्रकारे मशिदींचं रक्षण करतील आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब महाराष्ट्रात वक्फ बोर्डाच्या बेकायदेशीर मनसुब्यांना पाठिंबा देत आहेत.